नमस्कार, Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चमचमीत सुकं मटण कसं बनवायचं. सुकं मटण बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोकडाचं फ्रेश मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. या मटणामध्ये टाकायचं आहे एक चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे मी एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हा घरगुतीच मी मसाला बनवून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हे टाकून घेऊया. एक चमचा आलं लसूण पेस्ट. इथे आपलं सर्व टाकून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती झाकण झाकून अर्धा तास मुरवून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. मटण आपलं मुरले का ते बघूया. झाकण काढून घ्यायचं. तर बघू शकता इथे आपलं मटण व्यवस्थित मुरलेलं आहे. परत एकदा हे मिक्स करूया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला मटण उकडून घ्यायचं आहे. एकीकडे मी गॅस चालू करून कुकर ठेवून घेतलेला आहे. या कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल टाकून झालंय. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मुरवून घेतलेलं मटण टाकून घेऊया. मुरवून घेतलेलं सर्व मटण टाकून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाच मिनिटं पूर्णपणे मिक्स करून तेलामध्ये फ्राय करायचं. पाच मिनिटं तेलामध्ये फ्राय करून मटण झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. एकीकडे मी गरम पाणीही करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं टाकून घ्यायचं. कुकरला झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊया.
इथे आपल्या पाच ते सहा शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. कुकर आपला थंड होईपर्यंत सुक्या मटणासाठी लागणारा मसाला फ्राय करून घेऊया. तर इथे मी गॅस चालू करून एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेऊया. साधारणतः पन्नास ग्रॅम इतकं तेल आहे हे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये घालायचे खडा मसाला. तर इथे मी स्टार फुले घेतले, एक मसाला वेलची, दोन हिरव्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, पाच लवंग, पाच मिरे, दोन तीन तमालपत्र, अर्धा चमचा जिरे. आता हे सर्व तेलामध्ये टाकून घ्यायचं. मिनिटभर हे मसाले तेलात फ्राय करून घ्यायचे. मसाले आपले व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. याच्यामध्ये घालून घेऊया. इथे मी दोन मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, हे टाकून घेऊया. दोन टोमॅटो हेही बारीक चिरून घेतलेले आहेत, टाकून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडं चिमूटभर मीठ, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा मटण मसाला टाकायचा. आता हे सर्व एकत्रित फ्राय करून घेऊया. इथे आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये घालायचं दोन चमचे घरगुती मसाला, चटणी. मिनिटभर फ्राय करून घेऊया. मिनिटभर फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये घालून घेऊया उकडून घेतलेलं मटण. तर इथे मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आपला कुकरही थंड झालेला आहे. आता उकडून घेतलेलं मटण घालून घ्यायचं. याच्यावरती घालून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं. उकळी येईपर्यंत पाच मिनिटं शिजवून घेऊया. इथे आपलं उकळी येईपर्यंत मटण शिजलेलं आहे. याच्यामध्ये घालून घेऊया दोन चमचे बारीक केलेलं खोबरं. व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यातला रसा आटेपर्यंत मटण शिजवून घेऊया.
इथे रसा आटेपर्यंत शिजवून घेतलेला आहे. या मटनला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे, रसाही पूर्ण आटलेला आहे. इथे आपलं परफेक्ट असं मटन शिजून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेतल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आता हे शिजलेलं मटण सुकं एका डिशमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता इथे आपलं सुक्क मटण तयार झालेलं आहे. सुक्क मटण ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita kitchen recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.